नमस्कार, मी राजीव जोशी. आज 19 जून. 15 जून रोजी आपण सर्वांनी Father's Day celebrate केला. या 3-4 दिवसात वडिलांवर म्हणजेच बापावर अनेक कविता, अनेक रचना, अनेक सुंदर सुंदर लेख हे वाचायला आणि ऐकायला मिळालेत. त्याचपैकी एक सुंदर रचना मी आपल्यासमोर सादर करतोय. ही रचना लिहिली आहे बडोद्याच्या सौ गौरीताई पटवर्धन यांनी. ऐका तर. अविरत निशब्द कष्ट, सतत जबाबदारीचं ओझं. अविरत निशब्द कष्ट, सतत जबाबदारीचं ओझं म्हणजे बाप. तळवे झिजलेल्या चपला आणि फाटलेल्या टाचा. तळवे झिजलेल्या चपला आणि फाटलेल्या टाचा म्हणजे बाप. वटवृक्षाची छाया आणि प्राणवायू. वटवृक्षाची छाया आणि प्राणवायू, वादळ झेलणारा हिमालय म्हणजे बाप. मुलांमध्ये स्वतःला पाहणारा, आपलं जीवन मुलात जगणारा. मुलांमध्ये स्वतःला पाहणारा, आपलं जीवन मुलात जगणारा म्हणजे बाप. वरून कडक नारळ, पण आत थंड पाण्याचा झरा. वरून कडक नारळ, पण आतून थंड पाण्याचा झरा म्हणजे बाप. आईचे कितीतरी गोडवे गायले, पण साहित्यात दुर्लक्षित झालेला म्हणजे बाप. आईचे कितीतरी गोडवे गायले, पण साहित्यात दुर्लक्षित झालेला म्हणजे बाप. कशी वाटली ही रचना आणि सादरीकरण हे जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका हां. धन्यवाद.